राहा.
मी अवकातीतच आहे, मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा.
आलं का लक्षात? हां हां
मी अवकातीच आहे म्हणून फोन केला, नाही तर फोन केला असता का?
हां. तू काय बेटा धमकी देतो का रे जुनी आहे?
धमकीचा काय संबंध आहे?
हां हां.
धमकीचा काय संबंध आहे दादा?
तुझा काय संबंध आहे मला फोन करायचा?
काय संबंध? भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला.
अरे कुत्र्या, तुझा संबंध काय भाडव्या मला फोन करायचा आधी सांग मला.
अहो तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय, मला सांगा.
अरे तुझा काय संबंध आहे रे?
पहिल्यांदा तर शिव्या देऊ नका दादा तुम्ही.
तू कुठं आहेस रे भाडव्या तू?
तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा.
हा,
हा दादा.
तू काय तुझ्या शेतातलं गडी समजायलास का मला? बरे
नाही अहो दादा, माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडं फोन केला आहे.
मग अरे अरे तू काय समजायलास मला?
कशा नाही नाही, समजायचं काहीच नाही. मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातनं मार्ग काढाल म्हणून फोन केलाय.
काय माझा काय संबंध आहे?
हा,
तू उद्या जाऊन काय बी करशील मला सांगतो का मी करायला?
तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो परत.
नाही नाही, मला विचारून केलंस का?
हा, कोणी?
तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्याबरोबर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील.
हां हां, हो चालते ना, त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या.
तुला वाटत असेल तिने चुकीचं केलं, तू घे त्यांच्यावर.
माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांगणं, पण तुम्ही म्हणत तुमचा संबंध मी म्हणत नाही याच्यात.
हां हां. तू किती शहाणा आहेस ती मला माहिती आहे की. तू किती शहाणा आहेस ती मला माहिती आहे ना दिनेश.
हा बरं ठीक आहे, ओके.
तू किती शहाणा आहेस ती मला माहित नाही का?
<clears throat>
Hello
hello.
Hello, तू किती शहाणा आहेस ती माहित नाही का मला?
हा दादा. दादा आता बोलण्यात हे नाहीये, मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगणं, ऐका ना,
नाही नाही, बोलणे नाही. तू काय काय करतोस, तू किती धोकेबाज आहेस ती का माहित नाही मला.
मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा.
हेच म्हणलं, मला माहित नाही.
हा, मला धोके दिलेले आहेत उलट, मला धोके दिलेले आहेत उलट.
हा, तुला माहित नाही का?
हा
मला माहित नाही का तुम्हाला सांगायला लागला आता?
हा ठीक आहे दादा, नको शब्द आणि शब्द, ठीक आहे, ओके.
हां, कशामुळे मला लागलास फोन करा? तुझ्या घराचा गडी भिड आहे मी.
नाही तुमचं काय, मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं.
हां, मग तुम्ही तुझ्या अवकातीत राहा.
मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा, मी हा
सांगतो मी, तू तुझ्या अवकातीत राहा.
मी अवकातीतच आहे, मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा.
आलं का लक्षात? हां हां
मी अवकातीच आहे म्हणून फोन केला, नाही तर फोन केला असता का?
हां. तू काय बेटा धमकी देतो का रे जुनी आहे?
धमकीचा काय संबंध आहे?
हां हां.
धमकीचा काय संबंध आहे दादा?
तुझा काय संबंध आहे मला फोन करायचा?
काय संबंध? भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला.
अरे कुत्र्या, तुझा संबंध काय भाडव्या मला फोन करायचा आधी सांग मला.
अहो तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय, मला सांगा.
अरे तुझा काय संबंध आहे रे?
पहिल्यांदा तर शिव्या देऊ नका दादा तुम्ही.
तू कुठं आहेस रे भाडव्या तू?
तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा.
हा, तुझा काय संबंध आहे मला फोन करायचा?
तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केलाय.
अरे होय रे, तू मला काय नाही नाही, तुझं तू मला व्यवहार करायच्या आधी बोललास का?
तुम्ही सुद्धा ह्याच्या आधी मिटिंगला होते, एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्ही सुद्धा होते ह्याच्या आधीच्या. हा,
तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का?
व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती आहेत दादा,
हा, मला काय संबंध आहे माहीत असायचा?
पण नसू द्या माहित, तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं.
हा, मला काय संबंध आहे माहीत असायचा?
तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांगणं.
अरे होय रे, होय, पण मला माहीत असायचा काय संबंध आहे?
हा,
तू कसं काय म्हणू शकतो मला व्यवहार माहिती आहे म्हणून?
आता तुमचा भाऊ आहे, तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाहीत का?
हा, तुझ्या भावाचं तुला माहिती आहे का तुझ्या भावाचं सगळं?
हा.
जाऊ दे आता काय याच्यात.
बरे,
हा,
तू कशामुळे मला फोन केलास?
कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचं
हा, तुझ्या गांडीत दम आहे तर निस्तारणार होऊन येतो. तुम्हाला कशाला फोन केलास?
कुणाच्या कुणाच्या?
तुझ्या गांडीत दम होता तू व्यवहार केलास. तुझ्या गांडीत दम आहे तर निस्तार ना तू.
हा
तू कशामुळे गांड्यासारखं मला फोन करायला रे?
दादा, हे बघा, तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे, तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तर, बरं का?
हा, तू कशामुळं?
तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे, तुमच्यासाठी आहे ना खिशातनं आहे बघा, आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे.
तू मला तुझ्या काय घरचा गडी आहे का रे धावून मी? हा, तू कुठून दिलंस मला माहिती आहे का? मला विचारून दिलंस का?
काय
तुम्ही तुला दे म्हणलं का?
तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो भाग नंतरचा आहे.
नाही नाही नाही, तू मला विचारून केलंस का?
काय तुम्हाला माहित नाहीतच का व्यवहार काहीच?
तू व्यवहार? हा हा, तू काय मला, तू काय बी उद्या करशील मला सांगतो का माझी?
तुम्हाला माहीतच नाहीत का व्यवहार काहीच?
अरे काय संबंध आहे तूच बोलायचा जाऊन या कुत्र्या? तुझा काय संबंध आहे मला बोलायचं रे?
दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तर.
तू मादरचोद, तुम्हाला ह्या भाषेत बोलू नको.
हां,
तुझ्या आईचा ताना तुझ्या, तू हा तुझ्या आईचा फोदा तुझ्या.
तुम्हाला काय बोललोय मी? तुम्हाला काय बोललोय मी? तुम्हाला काय बोललोय मी?
तू काय समजायला रे? काय संबंध आहे तुझा भडव्या मला फोन करायचा?
तुम्ही दादा शिव्या देऊ नका, मी तेच म्हणतोय तुम्हाला, शिव्या देऊ नका दादा.
हा, तू तुझा संबंध काय?
काही चुकीचं बोललो नाही मी, एवढंच तुम्हाला बोललोय.
अरे गांडाळ्या, तुझा संबंध काय?
हम्म हम्म
हा, तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना.
बरं ठीक आहे, तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलता.
काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा? हा, तुझ्या आईची गांड तुझ्या.
बरं ठीक आहे, तुमचा मला काय ते संबंध शिव्या द्यायचा?
हा, तुझा काय संबंध सांग ना मला. तुझा व्यवहार तुझा मला मला आणि तू काय बोलतोस मला मला माहिती आहे.
मला शिव्या द्यायचा तुमचा काय संबंध आहे? काय बोलतोय?
हा, मला ब्लॅकमेल करतो का?
काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला?
मग काय संबंध आहे रे तुझा?
हा, एक प्लॉट दोघा जणाला विकलाय त्यांनी, काय ब्लॅकमेल करतोय मी?
तू फोन कशाला केला ती सांग आधी मला. तुझा मला फोन करायचा संबंध काय ती सांग आधी.
नाही नाही, एक प्लॉट ब्लॅक, एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला ही जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून आहे तुम्ही, म्हणून मी तुम्हाला फोन केलाय, बाकी काय विषय नाहीये.
हा, कोण? अरे मग तुझ्या गांडीत माहिती तर कर ना. तुला तुला झाट्या, तुला जी करणं शक्य आहे ती कर ना. तू तुम्हाला कशाला सांगायला लागलास?
हा बरं ठीक आहे, करतो.
मला विचारून व्यवहार केलास का? आज बघतो याच्याबद्दल मला फोन केलास का तू कधी?
बरं ठीक आहे, करतो. काय करायचं ते मी माझ्या पद्धतीने, मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केलता.
हा हा, काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा?
हॅलो, नाही नाही, संबंध नाहीये का?
हा, तू तुझी भाषा काय बोलायची?
संबंध काही चुकीच नाही, तुमची भाषा बोलायची कुणाला बी तुम्ही ऐकवा, तुमची भाषा चुकीची आहे बोलायची दादा, तुमची भाषा चुकताय तुम्ही बोलायला.
तुझी भाषा काय बोलायची? हा, तुझ्या दम आहे तर बघ ना बघ. हा हा, तू कशाला मला फोन केला सांग ना.
तुम्हाला आजपर्यंत आम्ही रिस्पेक्टफुलीच बोललेलो आहे, काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला, काही चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत.
काय संबंध आहे तुझा? हा हा, गड्या, तुझ्यासाठी सगळी माणसं अंगावर घेतो, तू गांडी शेपूट घालून जातोस का रे?
तुम्ही शिव्या कशामुळे देताय? काय गांडीची पूट घालून गेलोय कुठं?
हा हा, भिकारी.
कुठंच गांडीची पूट गेलो नाही घालून, कुठंच गांडीत आजपर्यंत शिपूट गेलो नाही दादा घालून.
हा हा, चल की बोंब परांठ्यात जाऊन विचारू कुणाची गांडी शेपूट घेऊन गेलतास ती.
हा
हा, तिथे जाऊन विचारू आपण.
दादा नाही नाही, मला बाकीचं काही घेणं देणं नाहीये, ठीक आहे, मला आता या विषयावर बोलायचं नाही, ठीक आहे, बघू आपण.
हा हा, काय
ह्या विषयावर बोलायचंच नाही दादा मला.
तू काय ह्याला फोन केलास मला सांग ना, तुला बोलायचं नाही तर मी लावला का फोन तुला?
कशाला म्हणजे उद्या तुम्ही म्हणले असते मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी, तू मला सांगायचं होतं, म्हणायचं होतं ना तुम्ही एकदा तरी.
हा हा, नाही नाही, अरे तुझं तुला तुझं तुला वाटतं ना त्यांनी चुकीचं केलंय, त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं, तू चुकीचं केलं वाटतं तू बघ.
हा हा ठीक, हा ठीक आहे, मग एवढंच म्हणायचं होतं ना, शिव्या द्यायची काय गरज आहे?
हा हा, काय बघणार आहेस का? सुपारी देतोस काय?
कुणाचे काय तुम्ही सुपारी देता काय माझी?
हा हा हा, देतोस का?
तुम्ही शिव्या देताय, तुम्ही सुपारी देता काय माझी? हा
हा, काय करतोस? धमकी देतो का मला फोन करून बघतो म्हणून?
मी नाही, तुम्ही धमकी देताय दादा, तुम्ही देताय धमकी, हा, तुम्ही देताय, तुम्ही देताय धमकी.
हा हा, तू देतो का? अरे गांडाळ्या देत नाही मी धमकी.
माझा एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही, एक नाही गोष्ट रेकॉर्ड होतीये.
हा, गांडाळ्याला धमकी देत नाही मी.
नाही नाही, एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती, ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल.
हा हा, तुझा संबंधच काय मला पण फोन करायचा?
तुम्ही ऐका, संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय, तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केलाय.
तुझा संबंध तू आज बसतोच केला नाही तसं नाही.
तुमचा भाऊ आहे, तुमच्या भावाने एक प्लॉट दोघा जणाला विकलाय.
तुझा आणि त्यांचा एक एक थांब आता, थांब थांब जरा आता थांब.
काय
तुझा आणि त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे
नाही, माझा आणि त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहिती आहे तुम्हाला, पण तुम्ही काय करायला लागले माहिती आहे, अंग झटकायला लागलेत.
सांग ना तू, किती वर्ष झालं तुझं चालू आहे?
मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो, तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत फार सगळी.
हा हा, तू मोठ्या आवाजात बोल नको, नरड दाबीन तिथं.
हा, अहो मारून टाका ना, मी मारून टाका, काय विषय नाही दादा.
हा, बहिणचोद माणूस मादरचोद.
हा, नाही नाही, मारून टाका मला, शिव्या देऊ नका.
हा, तू कुत्र्याच्या अवलाद, तुझ्यासारख्याला काय मारायची गरज आहे?
हा, मी कुत्र्याच्या अवलाद.
तू आधीच मेलेला आहेस,
तुम्ही मारून टाका ना, तुम्ही म्हणता ना मारून टाकीन नरड दाबीन.
तू आधीच मेलेला आहेस. हा, तुझ्या इतका नीच माणूसच बघितला ना मी.
हा,
काय संबंध तुझा मला फोन करायचा?
अहो माझ्या इतक्या नीच नाही कोण, कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल. राहू द्या मरू द्या.
काय काय म्हणला, काय म्हणला?
हा, काय का तुम्ही शिव्या कशाला देताय मग?
नाही नाही, तू काय म्हणलास मला आता?
तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा, तुम्ही शिव्या कशाला देताय?
तू कुठं आहेस तू सांग मला आधी, तू सांग मला कुठं आहेस तू.
तुम्ही शिव्या कशाला देताय? हा, तुम्ही शिव्या कशाला देताय?
तू काय म्हणलास मला? नीच कोण आहे? आम्ही आहो. तू मला नीच म्हणला का?
तुम्ही किती नाही नाही, तुम्ही शिव्या कशाला देताय मग?
तू नीच, तू कशा मला फोन लावला सांग ना मला.
कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे, आमच्या जिल्ह्याचा एक खासदार आहे, त्यांच्या भावानी असं असं झालंय, तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही?
हा, काय झालंय?
काय झालं, एक प्लॉट दोघा जणाला विकलाय, ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे बोंबा बोंब होणार.
कोणी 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 विकला एक दोघा जणाला? कोणी कोणी विकला?
कोणी? जयदादानी विकलाय, जयदादानी विकलाय,
हा, कुणाच्या नावावर होता प्लॉट?
जयदादाच्या नावा होता,
कुणाला विकला?
अगोदर विकला, पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट, त्याच्यावरती बँकेत ऐका ऐका पूर्ण ऐका, एक मिनिट माझं ऐका फक्त, समजून घ्या विषय काय येतो.
कुणाला सांग ना, कुणाला विकला सांग की, नाव सांग, सांग कुणाला विकला. हा हा
2.5 कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉटवरती माझ्या नावाने, आणि तोच प्लॉट बँकेची NOC न घेता लोकांना विकलाय
हा, कुणी
जयदादांनी.
लोन कुणी काढलं?
लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता, बँक दादांचा प्लॉट होता, त्यांच्यावरती लोन काढलं, ते पण लोन ऐका ऐका दादा, ऐका दादा एकच मिनिट, दादा एकच मिनिट फक्त ऐका, पूर्ण समजून घ्या पूर्ण.
कुणाचा? अरे राजा, तुझ्या नावानं ऐकता आता तुम्हाला या गोष्टीचं उत्तर दे. लोन जर तुझ्या नावानं काढला तर प्रॉपर्टी कुणाची लागेल?
अहो त्यांनी घेतलं दादा ते लोन अहो एका मिनिटात तेच म्हणतोय, तुम्ही समजून घेत नाहीत, फक्त शिव्या देतात. समजून घ्या दादा एक मिनिट फक्त. विषय असा आहे, प्लॉट दादांचा होता, 2.5 कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती, रोहन दादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधनं 2.5 कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला 2.5 कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले. त्यानंतर ते म्हणले भरतो, त्यातनं त्यांनी 24 लाख भरले, मी 35 लाख रुपये भरले. त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही. त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही NOC घेतल्याशिवाय. ती प्रॉपर्टी विकली 14 लोकांना दुसऱ्या. ती 14 लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात आम्ही कंप्लेंट टाकतो, तुम्हाला पण 1-2 फोन येऊन गेले. मी म्हणलं अजिबात नाही, ती माझ्या घरातली
मला अजिबात कुणाचा फोन आलेला नाही.
गीते म्हणून एक गीते गीते म्हणून एक जण होता बघा, त्याचा फोन आला होता 3-4 महिन्यापूर्वी तुम्हाला.
मला अजिबात कुणाचा फोन आला नाही. तुझाच पहिला फोन आहे. कोणाचा?
गीते गीते म्हणून एक जण होता बघा.
कोण गीते? मला फोनच आलेला नाही.
बरं, नसू द्या. हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या ह्यानी मी फोन केला उद्देशाने, पण तुम्ही मात्र माझे दादा आई माई काढायला लागले राव.
अरे तुझी सांगायची पद्धत काय होती?
काय दादा, मी नाही चुकलो राव शब्दांमध्ये. मी तुम्ही काय
हा, तू मला सांगतो का तिने घोटाळा केला, भूखंड घोटाळा केला, काय संबंध बाबा माझा? हा, सांग ना तू.
बर ठीक आहे.
भूखंड, तू काय म्हणला भूखंड घोटाळा?
काय ह्याच्यात अहो तोच तोच होतोय ना विषय, तोच विषय होतोय.
काय भूखंड घोटाळा आहे? हा, मग कर ना, तुला जी करायचंय ती जा कर, तुझ्याच्यानं जी होतंय ती.
ठीक आहे दादा, ओके.
मी तुला म्हणलं का काय?
ठीक आहे, आपला संबंध नाही ना, जाऊ दे. मी कॉल परत तुम्हाला करणार नाही.